Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर काय नाही, हॉस्पिटलमध्ये जायची तयारी चालू आहे. आणि हे बघा, बॅग पॅक केलं ते ते जी पिशवी आहे त्यात फक्त सईचे कपडे येते, त्या बॅगेमध्ये माझे कपडे येते. हा एक बॉक्स घ्यावा म्हणते मी, पण कसं होतं माहिती का, पॅकिंगचे कपडे मी ना सहसा जास्त बॅगी तयार, मग जास्त मी पॅकिंग नाही करणार आहे. का तर तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला नाही का घेऊन जायचा खूप त्रास होईल बॅगी. का तर पॅकिंग तर मी माझं म्हणणं आहे की नाही का, माझी आणि ह्यांची बॅग एक करावी आणि मुलांची दोघांची पण बॅग एक करावी, असं मी दोनच बॅगी करावं म्हणलं. आणि कसं आहे, आपल्याला हातरून आणि पांघरून दोन्ही घेऊन जायचं आहे ना, तर मग माझं म्हणणं होतं की ते जे हात म्हणजे आपलं जे पांघरून असतं, म्हणजे जे आपली ब्लँ ब्लँकेट असते ती पण घेऊन जायची. मग त्याची एक पिशवी, अशा तीन पिशव्या करून जावं. आणि कसं आहे, माझं म्हणणं होतं की रेशन वगैरे सगळं इथूनच भरून घेऊन जायचं, पण म्हणजे नाही का एवढ्या बॅगी कुठं वागवायच्या. मग माझं म्हणणं होतं की नाही का, मी मिस्टरांना बोलले की तिकडं पण आपण रेशन भरू शकतो. जी गो जी गोष्ट आपल्याला तिथं घेणं नाही होणार अशीच गोष्ट आपण इथून घेऊन जाऊ. मग मी रेशन घेऊन जायचं कॅन्सल केलं घरात, म्हणजे जे आपलं जेवण हे वगैरे, का तर तिथं माझा भाऊ, मम्मी, पप्पा असणारच आहेत. आणि तुम्ही सगळे म्हणसाल की नाही का, ही हिच्या सासरकडनं कुणाला का घेऊन जात नसेल, की नाही का स्वतःची मम्मी, स्वतःचे वडील, स्वतःचा भाऊ, म्हणजे सगळं स्वतःचं, मग बहीण स्वतःची, एवढंच घेऊन जाते. मग ही अशी का करत असेल की नाही का, की ही तिच्या सासरकडच्या लोकांना का घेऊन जात नसेल. तर ह्याचा पण एक मी तुम्हाला सांगणार आहे. का त्यांना कसं असतं, आपण व्हिडिओ बनवतो तर नाही का, तर आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर करणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती माझ्या सासूचा पाय तुटला आहे. ए सई, ए सई, तर त्यांना आराम करण्याची गरज आहे, ते येऊ तर त्यामुळे त्या येऊ शकत नाही. आणि नंतर राहिला प्रश्न दिराचा, तर तुम्हाला तर माहिती आहे ते त्यांना आम म्हणजे माझे मिस्टर कधी मरतात ह्याचीच गलतीच नाही, जल्दी झाली. मी हे शब्द वापरायला नाही पाहिजे, पण असा भाऊ वैऱ्याला पण भेटू नये म्हणून. आणि जाऊ द्या, एक्स वाय झेड, त्यांना असं वाटतं की ह्यांचं वाटोळं व्हावं, हा नीट नाही व्हावं, का तर जे राहिलेलं सुरलेलं आहे आपलं घरातली शेतीबाडी ती सगळी त्यालाच भेटावी असं त्याला वाटतं, म्हणून त्याचा तर विषयच नाही. तर मग असं तर होणार नाही, का तर मी आहे तोपर्यंत मी माझ्या नवऱ्याला तर काही होऊ देणार नाही.
कुणी कितीही विचार केला वाईट तरीसुद्धा मी काहीच त्यांना होऊ देणार नाही. आणि तुम्ही बघताय पण माझे प्रयत्न चालू येते. मी माझ्या मिस्टरांना काहीच होऊ देणार नाही. ह्याच्यासाठी मी काय काय झाला धीराचा. आणि आणि माझा धीर खरं तर ना घर जावई आहे. तो त्याच्या बायकोच्या घरी घर जावई म्हणून राहतो. तर म्हणून त्यांचा तर विषय क्लोजच आहे आमच्या इथं. आम्ही नाही त्याला कधी फ्युचरमध्ये आणि नाही कधी आयुष्यात एक्सेप्ट करणार आहे. का तर जे झालं ते झालं आहे. आता त्यांना बोलून आणि घेऊन काय उपयोग नाही. मी उघड पहिली बार यूट्यूबवर त्याच्या नावानं बोलले असं. सो तो आमचा कुणी नाही आहे आणि आम्ही त्यांचे कुणी नाही आहे. सो त्यांचा तर विषय क्लोज आहे. आता आली आमच्या नंदेची बारी. तर तुम्हाला तर सगळं माहिती आहे की नाही का, माझी नणंद लग्न झालेली एक आहे आणि एक वेडी नणंद आहे. तर एक लग्न झालेली नणंद आहे, तर त्यांचे दोन मुलं येते आणि त्यांचे मिस्टर येते. आणि एक पाच मिनटांनी येतात सांग. तर आपण ना मोठे जेवढे लोक असतो ते आपण कसं पण ॲडजस्ट करतो, पण लहान मुलांना घेऊन राहणं ॲडजस्टमेंट होत नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, त्यांनी त्यांचे त्यांची एक सासू आहे, तर त्यांचे पण काहीतरी घरगुती जे प्रॉब्लेम आहेत त्या कारणाने पण ते त्यांची मुलं ठेवू शकत नाहीत तिथं आणि ते एकटे येऊ शकत नाही असं कारण आहे ते. सो त्यांचा पण प्रॉब्लेम आहे. आणि जर आले तर खूप चांगलं होईल, का तर जेवढी जास्त माणसं असतील तेवढं छान वाटतं, चांगलं वाटतं एकत्र राहण्यासाठी. पण मग त्यांचा पण प्रॉब्लेम म्हणून ते पण नाही येणार आहे. ते झालं, एवढीच आहे आमची फॅमिली. तर दुसरं तर कोणी नाही आहे. राहिले सासरे, तर सासरे माझे येणार आहे. ते ते माझ्या मिस्टरांपाशी जेव्हा मला डिस्चार्ज देतील तेव्हा माझ्या मिस्टरांपाशी तेच बसणार आहे ते. का तर त्यांच्याशिवाय म्हणजे दुसरं तर त्यांच्याजवळची कोणी व्यक्ती नाही आहे. सो माझे सासरेच त्यांच्याजवळ राहते. फॅमिली असते तिथं भांडणं सगळ्यांचे असतात. आणि कसं आहे माहिती आहे का की आपण जर नाही का भरपूर जर समज समजदारी जर दाखवली ना तर लोकं आपल्या डोक्यावर बसतात. म्हणून जास्त पण मी समजदारी दाखवत नाही. आणि ह्याच कारणाने म्हणजे नाही का घरात भांडणं पण होतात, किरकिरी होती, पण तरी काहीही झालं तरी आम्ही एकत्रच राहतो. मी कायमचं मा कायम माझ्या सासू सासऱ्यांचं केलं आहे, जसं लग्न झालं तसं मी त्यांच्यासोबत आहे. आणि आणि कसं आहे माहिती आहे का, ते पण माझ्यासोबतच आहे. लग्न झालं तसं आणि माझी एवढी अडचण होती तर माझे सासरे कायम माझ्या पाठीशी म्हणजे आहे ते आणि त्यांनी भरपूर म्हणजे केलं आहे. जरा एवढंच आहे की त्यांना म्हणजे जरा पिल्यावर काही समजत नाही. दारू पिण्याचा म्हणजे भरपूर दारू पितात ते प्रमाणाच्या बाहेर. आता तर जेव्हापासून यांना आणि मिस्टरांचं झाल्यापासून तर मग त्यांचं जास्तच झाले, कमी नाही आहे. सो जाऊ द्या, असे प्रॉब्लेम सगळ्यांच्या घरी येते. या सगळ्यातून मार्ग काढून मी आज पुढं गेले. ऑपरेशन आपलं आहे अठ्ठावीस तारखेला. मला मिस्टरांना ॲडमिट करायचं आहे जाऊन तिथं, का तर किडनी ट्रान्सप्लांटच्या तीन दिवस आधी ॲडमिट करतात हॉस्पिटलमध्ये जाऊन आणि मग मला तीस तारखेला ॲडमिट व्हायचं आहे. सो आम्ही सत्तावीस तारखेला सकाळी मुलांना घेऊन जाणार आहे इथून. तिथं मी माझ्या मम्मी पप्पापाशी मुलांना सोडणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला सकाळी आमच्या पुण्यावरून सकाळी सहा वाजता सिंहगड गाडी जे दहा वाजेपर्यंत मुंबईमध्ये जाते. मग दहा वाजता जेव्हा मी मुंबईमध्ये जाईल तेव्हा मी माझ्या मिस्टरांना ॲडमिट करून टाकेल. आणि मी ना पूर्ण म्हणजे इथून इथून जर माझे व्हिडिओ आले नाहीत तर प्लीज राग मानू नका आणि म्हणजे असं तुम्हाला वाईट वाटू नका.